मित्रांनो, हरिश्चंद्र गडाला जाऊन असे पाय मुरगाळून घेऊ नका.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव किरण. एंटरटेनमेंटसाठी काही बी करण मध्ये तुमचं स्वागत आहे. चाललोय आपण हरिश्चंद्र गडावरती. सोबत आहे सुदर्शन आणि खाली आहेत सगळे सवंगडी.
हाय, हॅलो.
त्यांना इग्नोर करते, आमच्या ग्रुपचे नाही आहेत, त्याच्या मागचा आमचा ग्रुप आहे. आज आपण अशा जागेबद्दल जाणून घेणार आहोत जिथे पौराणिक कथा, रहस्यमय घटना आणि नैसर्गिक एकत्र गुंफलेले आहे. हरिश्चंद्रगड, जिथे इतिहास सांगतो सत्याचा विजय आणि जिथे पौराणिक कथांनी मानवाच्या विश्वासाला एक नवीन आयाम दिले आहे. चला, या पवित्र प्रवासास सुरुवात करूया.
हेच दगड म्हणजे जीवनात येणाऱ्या अडचणी आहेत. जशा त्या आपल्याला अडवतात, तसंच ते आपल्याला घडवतात आणि आपलं धैर्य अधिक सुदृढ करतात. हेच लक्षात ठेवून आम्ही पुढे गड हरिश्चंद्राकडे वाटचाल करत राहिलो.
ओके. काय प्रतिक्रिया आहे सुदर्शन तुझी हरिश्चंद्रावरती गड गडावरती चढताना?
खूपच खडतर प्रवास आहे, एकदम अवघड वाटे. आता आपण दोघं तर आलोय, पण बाकीच्यांची फार वाट लागली.
दुसऱ्या ट्रेकमध्ये आणि या ट्रेकमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हा, थोडस जाणवते.
काय तेच विचारलं मी.
हा, उंचीला जास्त आहे, ते उंचीला कमी होते.
ऋषिक कासरुंगे, अं, या ट्रेक बद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
श्वास घेऊ दे त्यांना.
श्वास घेऊ द्या, तेव्हा जाऊन प्रतिक्रिया येईल.
हर जी से क्वेश्चन पूछते हम. भाई, आपको कैसे ट्रेक लग रहा है?
अभी तक तो थोड़ा हार्ड है, ऊपर चढ़ने के बाद पता चलेगा कितना वर्थ it है.
उनसे पूछो भाई.
ये हमारे ग्रुप में है. अरे ये तो हमारे ग्रुप मेंबर है.
वरिष्ठ नेते, वरिष्ठ नेते.
आमचे वरिष्ठ नेते. तुम्हाला कसं वाटतंय आमचा ट्रेक?
खूपच छान वाटतं.
पण तो तुम्हाला चांगलं वाटतं, पण तुमचा चेहरा काहीतरी वेगळा सांगतोय सर.
हा, गाडी थकली जास्त.
देवांगजी, हे आमचे ग्रुपचे अस्वल.
विन डिझेल, तुमची प्रतिक्रिया तुम्हाला काय म्हणायचं?
घ्यायची आम्हाला.
काय नाही म्हणायचं मला. एवढीच प्रतिक्रिया. खूप सुंदर प्रतिक्रिया दिल्या, त्यासाठी टाळ्या. आणि आमचा ग्रुप निघालाय पुढे आणि मी चाललोय पुढे.
हर्ष भाई, जरा बोल दोस्त, चॅनल को सबस्क्राईब करतो.
सबस्क्राईब प्लीज, वरना ऐसी.
तुम्ही पण बोल.
प्लीज.
ओके.
कंटिन्युअस दीड तास चालतोय, अजून ट्रेक संपत नाहीये आणि मागे यांचं नेहमी भांडणच आहे हे.
एवढ्या सुंदर ट्रेकला असा पळताना व्हिडिओ नाही काढला तर कसं जमाल, म्हणून हा व्हिडिओ.
ओके.
हरिश्चंद्रगडाची हिस्ट्री काय? राजा हरिश्चंद्र आपल्या सत्यासाठी प्रसिद्ध होते. एका वेळी त्यांची परीक्षा घेण्यासाठी ऋषींनी विश्वामित्रांनी त्यांच्यासमोर कठीण आव्हान केलं. हरिश्चंद्रांनी आपलं राज्य, धन, कुटुंब धर्मासाठी अर्पण केलं. ते हरिश्चंद्रगडावरती कठोर तपश्चर्या करत राहिले, पण इथे त्यांना मोक्ष प्राप्तीचा मार्ग सापडला.
अशी आख्यायिका सांगितली जाते. धर्म आणि सत्याचा प्रतीक हरिश्चंद्र राजांची ही कथा आजही भारतीय संस्कृतीत सत्य आणि धर्माचा सर्वोच्च स्थान अधोरेखित करते.
ओके.
गडावरती जाताना आपल्याला अशा प्रकारचे जर केव्ज पण पाहायला भेटतात. सुदर्शन ह्या गावाचा आहे, सुदर्शनला माहिती आहे या केव्ज बद्दल, त्याच्याकडून प- ह्या- या केव्ज बद्दल माहिती जाणून घेऊयात. सुदर्शन, याबद्दल थोडी माहिती सांग.
या गुफा प्रामुख्याने पावसाच्या जास्त प्रमाणामुळे झाल्यात. काय होतं, पावसाचा मारा डोंगराला लागला की अशा गुहा तयार होतात आणि या पर्यटकांसाठी पावसाळ्यात उपयोगी.
तुम्ही पा- मागे पाहू शकता.
ओके.
हरिश्चंद्र गडावरती केस मोगळे वाटघर असं काहीतरी लिहिलेलं आहे. तुम्हाला जर मग माहित असेल याचा कमेंटमध्ये रिप्लाय करा.
ओके.
हरिश्चंद्रगडाची वाट म्हणजे न थकता चढायचा घाट.
ओके.
मित्रांनो, खूप दमलेलो आहे. मला वाटत नाही मी पुढचा ब्लॉग करू शकेल की नाही, पण तुम्ही मला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. काय
ओके.
मित्रांनो, फायनली आम्ही हरिश्चंद्राच्या मंदिरासमोर आहोत. मंदिर इथून फक्त काही अंतरावर, काही कोस दूर आहे. कुठे गेलं मंदिर? आणि फायनली आपण आलेलो आहे हरिश्चंद्राच्या हरिश्चंद्रगडाच्या.
आनंदाचा मार्ग आणि पृथ्वीवरील स्वर्ग म्हणजे हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगडाचं मुख्य आकर्षण म्हणजे हरिश्चंद्रेश्वर मंदिर, ज्याचा इतिहास चालुक्य आणि राष्ट्रकूट कालखंडाशी जोडला जातो. मंदिराची रचना जर पाहिली तर मंदिर पूर्णपणे काळ्या दगडात कोरलेलं आहे आणि त्याच्या भिंतीवरती देवतांचे अप्रतिम कोरीवकाम देखील आहे. मंदिराजवळच सप्ततीर्थ पुष्करणी नावाचा तलाव आहे, ज्यावर पौराणिक कथा सांगते की सप्तऋषींनी इथे स्नान केलं होतं. या तलावाचं पाणी पवित्र मानलं जातं आणि त्याला दिव्य शक्ती आहे असं देखील म्हटलं जातं. एवढ्या उन्हात देखील हे पाणी खूप थंड होतं. मंदिराजवळच असलेल्या या गुहेत एक शिवलिंग आहे, ज्याभोवती पाण्याचे कुंड आहे. शिवलिंगाच्या चार खांबापैकी तीन खांब तुटलेले आहेत आणि चौथा खांब तुटल्यास कलयुगाचा अंत होईल अशी धारणा आहे.
आणि अशा प्रकारे संघाचे काही छायाचित्र घेऊन आम्ही आमच्या भटकंतीला कोकणकड्यावर पूर्ण विराम दिला.
तर सक्सेसफुली आम्ही खाली आलोय वन पीसमध्ये सगळे आणि आता सगळ्यांचा अनुभव विचारून घेऊन को- कोणाला कसं कसं वाटलंय हरिश्चंद्रगड. म्हणून तुला कसं वाटलं हरिश्चंद्रगड?
पंधरा मिनिटं मला जड गेले, त्याच्यानंतर मला काय नाही वाटलं.
हर्ष भाई को पूछते हैं. हर्ष भाई ऋषी, तुझी काय मागणी?
पाणी चाहिए.
भूक लगी, मजा आया पर भूक
भूक लगी. तुमचं राजेश सर?
बहुत मजा आया, लेकिन अभी भूख लगी है.
ॲज अ कंटेंट रायटर तुझ्याकडून काहीतरी वेगळं अपेक्षित आहे.
खूप सुंदर ट्रेक वाटला, अप्रतिम अशा आठवणी भेटल्या आणि किरण सरांचं खूप सुंदर असं अख्ख्या रस्त्याने डोके फ आम्हाला बोर करण्याचे उद्योग खूप आठवणी देऊन गेले आणि पुन्हा किरण सरांसोबत जाताना न- नक्कीच विचार करण्याची गरज आहे आम्हाला सगळ्यांनाच.
सूरज, याच्यावरती तुझं काय म्हणणं आहे?
एन्जॉयबल.
ओके, एका शब्दात सांगितलेलं आहे आणि we are ending a vlog here.
ए अरे, एकदा बोला, लाईक, सबस्क्राईब.
बोला की.
सब सबर सबर
सबस्क्राईब, सबस्क्राईब, सबस्क्राईब फॉलो करा, फॉलो करा, फॉलो करा.
नाही, ते पाणी बी आणि तसंच या पर्यंत
आलाय काय काढायला?
नाही.
मग पात कमी केली?
पात पातीला बाजार गेलं तर.
मित्रांनो, हरिश्चंद्रगडाला जाऊन असे पाय मुरगाळून घेऊ नका, नाही तर काही खरं नाही. मी होतो ग्रामीणमध्ये म्हणून घेतलाय मी नीट करून.
नाही, डुकर काय करणार? कांद्याला थोडीच काय करणार.